नमस्कार, मी Sharad Kadam, founder of Agroson Alliance. आम्ही CIII आयमधून एक ॲग्रीटेक स्टार्टअप चालवतो. शेतकऱ्यांसाठी एक प्लॅटफॉर्म आहोत, एक डिजिटल प्लॅटफॉर्म ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरच्या सगळ्या सर्व्हिसेस आम्ही प्रोव्हाइड करतोय. ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये शेतकऱ्यांसाठी आणि शेतीला सेवा पुरवणाऱ्या लोकांसाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही CIII आयमध्ये इन्क्युबेट आहोत आणि CIII आयच्या माध्यमातून आम्हाला नेटवर्किंग, मेंटरिंग, वेगवेगळे स्किल्स कोर्सेस, त्याचबरोबर इथला खूप चांगला अशा पद्धतीचा को वर्किंग स्पेस आणि इंटर्नशिपसाठी लागणारी मुलं असा वेगवेगळा हेल्प आम्हाला होते. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही फायनान्शियल गव्हर्नमेंटच्या सबसिडीज पण CIII आयच्या माध्यमातून आम्हाला मिळालेल्या आहे. तो हा बेसिकली स्टार्टअपसाठी CIII आयकडून आम्हाला मदत होते. मी सातारामधील स्टार्टअपला आवाहन करू इच्छितो की CIII सेंटरच्या माध्यमातून खूप चांगल्या स्टार्टअपसाठी आवश्यक असणाऱ्या ज्या सुविधा असतात, चांगल्या पद्धतीचं कोवर्किंग आहे, मेंटरशिप सपोर्ट आहे, इंडस्ट्रियल एक्सपोर्टचा सपोर्ट आहे, त्याचबरोबर खूप चांगलं नेटवर्किंग बरोबर नवीन इनोव्हेशनमध्ये काय करायला हवं पूर्णपणे सपोर्ट CIII आयमधून मिळतो. तर तुम्ही CIII आयमध्ये या, जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी पार्टिसिपेट व्हा, ॲडमिशन घ्या आणि आपल्या स्टार्टअपसाठी बूस्ट द्या.